नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण केळ्याचे गुलगुले बनवणार आहोत. आपण गव्हाच्या पिठात गूळ टाकून गुलगुले बनवतो, पण आपण आता केळं टाकून गुलगुले बनवणार आहोत आणि खूप छान लागतात. ही रेसिपी एकदम झटपट होणारी आहे. कधीतरी मुलांना टिफिनसाठी पण आपण देऊ शकतो आणि मुलं पण आवडीने खातील. सर्वप्रथम मी आता इथे केळं सोलून टाकणार आहे. हे पहा, हे असं पिकलेलं चांगलं केळं घ्यायचं आहे. आता हे आपण सोलून कट करून मिक्सरमध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि गूळ मिक्स करणार आहोत आणि हे मिक्सरला लावून घेणार आहोत. मी इथे 2 केळी वापरलेली आहेत. 1 वाटी गव्हाचे पीठ. आपण यामध्ये एकदम थोडंसं चवीसाठी मीठ टाकणार आहोत आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामुळे मी इथे एक अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे पहा, मी आता फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेणार आहोत. तुम्ही फक्त या मिक्सरमध्ये केळं आणि गूळ एवढंच मिक्सरला लावलं तरी काहीच हरकत नाही, पण मी पीठ पण टाकले गव्हाचं, त्याच्यामुळे पूर्ण व्यवस्थित मिक्स होतं, त्याच्यामुळे मी मिक्सरमध्ये पीठ पण टाकलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेणार आहोत. हे पहा, मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे साधारण असं बॅटर हवं आहे, जास्त पातळ नको आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर पाण्याचा अंदाज येत नसेल तर तुम्ही आधी मिक्सरमध्ये केळं आणि गूळ टाकून फिरवून घ्या आणि त्याच्यामध्ये जसं गव्हाचं पीठ लागेल त्याप्रमाणे तुम्ही मिक्स करा. आता आपलं हे बॅटर झालेलं आहे तयार. आता आपण हे 15 ते 20 मिनिट असंच झाकून ठेवणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर नाही टाकलेली. आता हे 15-20 मिनिट ठेवणार आहोत. हे पहा, एक 20 मिनिट झालेली आहे, आपलं बॅटर मस्त झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत आपण.
आणि आता मिक्स करून घेऊया. आपलं तेल आता तापलेलं आहे, आपल्याला गॅस फास्ट नाही ठेवायचा. आता आपण हाताला थोडं पाणी लावणार आहोत आणि हाताने हे पहा, हे असे सोडायचे छोटे छोटे. तुम्ही चमच्याने टाकले तरी काहीच हरकत नाही. आपण 15-20 मिनिटं ठेवलेलं, त्याच्यामुळे मग आपले हे गुलगुले मस्त फुगतात, टम्म फुगतात. आपण गव्हाचं पीठ आणि गूळ टाकून पण बनवतो, पण हे केळं टाकून पण मस्त होतात. काही वेळेला केळं चांगलं एकदम पिकलेलं असेल तर आपण न खाता टाकून देतो, तर मग हे गव्हाच्या पिठात टाकून हे असे गुलगुले बनवायचे, म्हणजे आपलं केळं पण वाया जात नाही आणि अशी मस्त रेसिपी पण होते. एक नैवेद्याचा प्रकार पण होतो हा. हे पहा, आता आपले झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. असेच आपण दुसरे टाकणार आहोत. हे पहा, हे असे चमच्याने पण आपण टाकू शकतो किंवा हाताने पण, पण हाताला थोडं पाणी लावून घ्या. हे पहा, आपले हे झालेले आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आपली अशी झटपट अशी रेसिपी आहे आणि टेस्टी पण. असेच आपण सर्व आता करून घेणार आहोत.
हे पहा, आपले गुलगुले इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.